पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पेट्रोलच्या टाकीचा कॉक तुटल्याने दुचाकीने पेट घेतल्याची घटना नवीन पनवेल शहरात घडली. शहरातील रेल्वे स्थानकासमोर एका दुचाकीने हातगाडीला धडक दिल्याने दुचाकी रस्त्यावर स्लिप झाली. त्यामुळे या दुचाकीच्या पेट्रोलच्या टाकीचा कॉक तुटला आणि पेट्रोल रस्त्यावर सांडल्याने दुचाकीने पेट घेतला. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही. नवीन पनवेल रेल्वे स्टेशन परिसरात बेकायदेशीर हातगाड्यांची संख्या दिवसेंदिवस वाढू लागली आहे. महापालिकेचे अतिक्रमण विभाग या हातगाड्यांवर कारवाई करण्यात कुचकामी ठरत आहे. शुक्रवारी पंचवीस एप्रिल रोजी रात्री पावणे नऊ ते नऊच्या सुमारास सावंत कुटुंबीय कळवा ठाणेवरून नवीन पनवेल येथे त्यांच्या नातेवाईकाकडे दुचाकीवरून वाढदिवसासाठी आले होते. यावेळी नवीन पनवेल रेल्वे स्थानकासमोर आले असता रस्त्याच्या मध्ये हातगाडी आल्याने त्यांच्या होंडा दुचाकीने या हातगाडीला धडक दिली. धडक दिल्याने दुचाकी स्लिप झाली. यावेळी दुचाकीवर असलेले सावंत कुटुंबीय खाली पडले. झालेल्या अपघातात दुचाकीच्या पेट्रोलच्या टाकीजवळ असलेला कॉक तुटल्याने पेट्रोल खाली सांडले आणि दुचाकीने पेट घेतला. त्यानंतर हातगाडी चालक हातगाडी घेऊन पळून गेला. यावेळी आजूबाजूचे नागरिक जमा झाले आणि त्यांनी ही आग विझवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर अग्निशमक दलाची गाडी घटनास्थळी दाखल झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र यात दुचाकी जळाली आहे. या घटनेमुळे शहरातील बेकायदा सुरू असलेल्या हातगाड्यांचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.